आज आपण अ, jogladevi येथील अ, शेतकरी भीमराव भनदास बळते यांची डाळिंब शेतीविषयी अ, मुलाखत घेणार आहोत आणि ह्या मुलाखतीतून आपल्याला शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन मिळेल व स्वतः शेतकऱ्यांना काही त्यातून प्रेरणा मिळेल, म्हणून आजची आपण ही मुलाखत घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्याला नमस्कार, रामराम म्हणतो आणि आपण आज आपला प्रथम परिचय करून द्यावा.
माझं नाव भीमराव भानदास बलते, राहणार jogladevi, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास सव्वीस अडुसष्ट तेरा.
त्याचबरोबर अ, शेतकऱ्याला साथ आपल्या धर्मपत्नीची असते आणि तसेच यांच्या धर्मपत्नी ह्यासुद्धा आज आपल्या या मुलाखतीमध्ये आहेत, तर त्यांचासुद्धा आपण अ, परिचय घेणार आहोत. ताई, तुमचं पूर्ण नाव आणि अ, गाव सांगा.
सविता भीमराव बळते,
आणि गावाचं नाव?
जगलादी.
तर आपण यांच्या आज अ, या अ, अशा काळामध्ये की जिथं शेतकरी अ, म, जे बाग आहे ती उपटून टाकत आहेत. जालना जिल्ह्यामध्ये अनेक असे शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की आपली मोसंब्याची बागा, डाळिंबाच्या बागा उपटून टाकलेल्या आहेत आणि तरीसुद्धा अ, बळतेंनी ही बाग ठेवली. पण कशी ठेवली, याच्यामध्ये त्यांना काय काय अडचणी आल्या, तर ह्या आपण सविस्तर त्यांच्याकडून विचारूया. तर सर्वप्रथम अ, त्यांना मी हे विचारतो की डाळिंब हे जे पीक आहे तर हे घेण्यासाठी अ, कुठल्या अ, जातीची निवड करायला पाहिजे?
हं, तर डाळिंबामध्ये आज सर्वश्रेष्ठ जात जर असेल तर ती भगवा आहे, साधा भगवा. मी लावता वेळेस सुपर भगवा लावलेली, पण सुपर भगवापेक्षा बी भगवा ही जात चांगली आहे.
बरोबर आहे. भगवा ही बा जात डाळिंबामध्ये चांगली आहे. तर अ, ह्या अ, जातीमध्ये म्हणजे दोन ओळीतील अंतर आणि दोन रोपातील अंतर किती ठेवलं पाहिजे?
हं, तर दोन ओळीतलं अंतर साधारण पंधरा बाय दहाची लागवड असली पाहिजे. हा, तर माझी लागवड ही बारा बाय सातची आहे, पण याच्यापेक्षा बा पंधरा बाय दहाची लागवड ही चांगली आहे. भविष्यात मालाची क्वालिटी, रोगराई ही त्या याच्यामध्ये कमी येते पंधरा बाय दहामध्ये.
तर पंधरा बाय दहा लागवड पाहिजे आणि ती फायद्याची आहे. त्याचबरोबर म, जर आपण याच्यामध्ये तुम्ही हे पण सांगितलं की कोणत्या याचे म, म, म्हणजे याचं अ, जातीची निवड करायला पाहिजे, त्याची पण तुम्ही शेतकऱ्यांना माहिती सांगितली. तर साधारण हे पीक जे आपण लाग लागवड केल्यापासून किती दिवसानंतर आपण त्याचं फळ डाळिंब घेऊ शकतो?
तर हे लागवडीपासून साधारण दोन म- वर्षानंतर धरायला पाहिजे. म्हणजे झाडाची साईज चांगली बनती, काडी मोठी म्हणजे म- चांगली बनती, खोड मोठं बनतं आणि भविष्यात ते मर रोगाला व तेल्याला बळी पडत नाही.
तर मर रोग आणि तेल्या रोगाची जी समस्या आहे ती साधारण जास्तच वाढलेली आहे. तर त्याच्यावर काही असा प्रभावी उपाय निघलेला आहे का?
तर तेल्यावर असा प्रभावी उपाय नाही निघलेला. मर रोगीवर अ, थोडा प्रमाणात अ, उपाय निघलेला आहे. मग अ, जैविक, अ, रासायनिक, ते पंधरा दिवसाला औषध ते ड्रिचिंग वगैरे करणे, त्याच्यामध्ये थोडासा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. पण तेल्यामध्ये अजूनपर्यंत काही इलाज निघाला नाही. हां, तेल्या येऊ नये म्हणून त्याच्यावर इलाज आहे. मग त्यावेळेस अ, अ, रोपं घेता वेळेस चांगली नर्सरीची निवड करणे, जेणेकरून तिथं तेल्या नाही हो अशी जागा, अ, रोपवाटिका पाहणे आणि शक्यतो गुट्टी घेता वेळेस चांगल्या याची नर्सरीचीच पाहणे, फळाची साई तिथं तेल्या आहे का ही अगोदर त्या बागेला भेट देऊनच अ, करावी.
आणि त्याच्याबरोबर आंतरमशागतीसुद्धा भरपूर करावं लागतात. तर ताई तुम्हाला विचारतो की साधारण किती खुरपणी द्यावं लागते एक सालभरात?
याला बाई सालभरात होय दोन चार खुरपण द्यायच्या, तर सतत तगर चालूच, सतत खुरपण, त्याचं सतत काम केलं तरी कमीच आहे.
आणि छाटणी वगैरे या याच्याबद्दल?
छाटणी एकदा दोनदा करावं लागते. समजा पहिल्यांदा एक बार बाग धराचा, पुन्हा नंतर एक बार काटा छाटणी, ते छाटणी, सतत याचे कामं केले तरी कमीच पडते.
आणि तुमचा बी आता यांच्याबरोबर अ, अनुभव वाढलेला आहे आणि त्याच्याबरोबर सगळ्या मेहनत तुम्ही करता एवढंच नाही तर तुम्हाला त्याच्या फवारण्याची सुद्धा अ, माहिती झालेली आहे. तर दुसरा हे प्रश्न आहे की याच्यामध्ये आपण बघतो की बऱ्याच वेळेस असं हे येतं की स- जैविक शेती करायची का रासायनिक करायची, तर म, याच्याबद्दल अ, डाळिंब शेतीत काय सांगता येईल तुम्हाला?
हां, तर डाळिंब शेती ही पूर्ण रासायनिक खत बी करता येत नाही आणि पूर्ण जैविक आणि अ, सेंद्रिय बी करता येत नाही. डाळिंब हे असं पीक आहे, याला दोन्ही बी समान करावं लागतं. रासायनिक बी तेवढं करावं लागतं आणि ज जैविक आणि अ, अ, सेंद्रिय बी तेवढंच करावं लागतं.
दोही बी अर्धा अर्ध घ्या ना, दोही बी अर्धा अर्ध, रासायनिक सेंद्रिय सगळंच लागत.
म्हणजे दोन्ही संमिश्र आलं तर येऊ शकतं, एक वापरून हे पीक पाहिजे तेवढा ग्रोथ याचा होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
तर आपला जे मूळ मुद्दा होता की लागवड केल्यानंतर आपण किती दिवसांनी त्याचं अ, फळ घेऊ शकतो?
तर लागवड केल्यानंतर आपण साधारण च- दोन वर्षांनी फळ घेऊ शकतो.
दोन वर्षाला, दोन वर्षांनी घेतात ना.
तर एकरी समजा दोन वर्षांनी घेतलं आपण तर एकरी उत्पादन कमीत कमी पहिलं पीक किती येईल?
तर पहिलं आता माझा अनुभव आहे, मला मागच्या वर्षी पावणे आठ टन माल निघाला होता.
आणि ह्या वर्षी पंधरा टन माल निघाला.
नाही नाही पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी मला पावणे आठ टन माल निघाला होता.
पावणे पावणे आठ.
हा.
आणि आता या दुसऱ्या वर्षात?
दुसऱ्या वर्षामध्ये पंधरा टन माल निघाला.
सरासरी समजा अ, जसं मोसंबी पिकामध्ये अ, जास्त वेट करावं लागतं, वाट पाहावं लागते, पाच पाच वर्षानंतर अ, त्याला फळधारणा होती. पण तसं पाहायला गेलं तर अ, डाळिंब हे कमी कालावधीमध्ये अ, लगेच फळ देणारं एक पीक आहे.
हं. तर डाळिंब माझे लागवड केलेल्यापासून आज चार वर्षे कंप्लीट झाली. माझे दोन पिकं हातात आले माझ्या
हां.
हं, चार वर्षामध्ये. मोसंबीला हेच चार वर्षाचं अं, पीक अजून धरता बी येत नाही. हां.
बरोबर. तर याच्यातून तुम्ही साधारण स- जी माहिती सांगितली तर अ, याच्यात अ, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या म, अ, पिकाकडं अ, वळावे यासाठी तुम्ही शेतकऱ्याला काय अ, म्हणजे मार्गदर्शनपर सांगू इच्छिता?
हां, तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्याला आवाहन करू इच्छितो की पारंपरिक शेती करण्यापेक्षा तुम्ही डाळिंबाची शेती निश्चित करा आणि ही नफा देणारी शेती आहे.
तर अशा पद्धतीनं अ, भीमराव बळते या शेतकऱ्यांनी आपल्याला माहिती दिली आणि मी अ, सकारात्मक न्यूज चॅनलच्या माध्यमातून अ, त्यांचे आभार व्यक्त करतो. तसंच अ, कॅमेरामन पार्थ खोजेसह मी विठ्ठल खोजे, सकारात्मक न्यूज चॅनल, जालना. धन्यवाद.